नमस्कार, अर्थातच मी bhagavat jadhav. आजचा विषय संवेदनशील आहे, मनाला वेदना देणार आहे. पारनेर तालुक्यात नेमकी घडतं तरी काय आणि पारनेर तालुक्यात अशी कोणती परिस्थिती आली आहे की त्याच्यामुळं लॉ अँड ऑर्डर किंवा महसूल खातं असतील, अनेक खाते असतील, त्यांची ही दुर्दशा आहे. खासदार तिथले, आमदार तिथले, राजकारणातील मातबगार नेते तिथले आणि जनतेवर मात्र अन्याय. 32 वर्षाचा संतोष ज्या पद्धतीने ॲक्सिडेंटमध्ये वारला, वाळूच्या गाडीच्या खाली ज्या पद्धतीने तो फरफटत गेला आणि त्या फरफटत गेल्यानंतर जसं जनावराला बाहेर काढतात तसं त्याला बाहेर काढण्यात आलं. एक तर मनात आज राग आहे, वेदना आहे, तकतक आहे आणि त्याच वेळेस एक चिडचिड आहे. 32 वर्षाच्या मुलाच्या घरात दोन जे मुलं आहेत लहान आली, त्यांच्याकडे एकदा बघावं गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांनी. म्हणजे मी एकतर तुम्ही जॉबला लागता, तुम्ही रक्ताचं पाणी करता, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. त्याच्यानंतर तुम्ही शहराच्या ठिकाणी तुमच्या मुलं बाळं शिकवता, त्याच्याबद्दल म्हणणं नाही. परंतु आपल्याला ज्या ठिकाणी आपल्याला नोकरी लागलेली आहे, गव्हर्नमेंटची नोकरी आहे, जिथं लोकांच्या एक टॅक्समधून आपल्याला पगार दिला जातो, तिथं आपली बांधिलकी कशी असली पाहिजे हे आम्ही तुम्हाला शिकवलं पाहिजे का? जनाची नाही निदान मनाची लाज बाळगा. अरे काय चालवलंय आज? एक तर लय चिडचिड आहे. कर्जुले हर्षू असेल, टाकळी ढोकेश्वर असेल, वासुंदा असेल, खडकवाडी असेल, वनकुटा असेल, हे भागातली एक ऊर्जा वेगळी आहे. इथला शेतकरी ह्याला पाण्याची अतोनात कमी असताना सुद्धा तिथला शेतकरी जगलाय, टिकलाय आणि अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे जाणारा हा शेतकरी आहे. कोणाला त्रास न देणारे लोक अनेक आहेत, मी सगळे म्हणत नाही, अनेक आहेत. परंतु त्या भागात माझे चुलते सुद्धा ऍक्सिडेंटमध्येच वारलेले वैयक्तिक. पण तो भाग इतका सुंदर सुजलाम सुफलाम आहे. अशा भागामध्ये काही ठराविक लोक अशा पद्धतीने वागतात आणि काही ठराविक अधिकारी अशा पद्धतीने वागतात. आज अनेक अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की भागवत हा टॉपिकवर तू बोल. क्लास 1 अधिकारी असतील, काही रिटायर आहे, काही सेवेत आहे, काही तरुण जे क्लास 1 अधिकारी आहे, काही अनेकांचे फोन झाले आज. प्रत्येक जण म्हणत होते याच्यावरती बोललं पाहिजे, याच्यावरती आवाज उठवला पाहिजे. आज एक संतोष गेलाय, उद्या दुसऱ्याच्या घरातला. काय वाट बघताय काय? त्या संतोषला तर आम्ही पुन्हा आणू शकत नाही, परंतु त्याच्या घरातली अवस्था काय आहे? त्या लहान लेकरांनी काय करायचं? प्रशासनाने आणि प्रशासन इतकं हतबल, तुम्हाला तुमचे पगार पुरत नाही का? हतबलता कशाला दाखवता? ज्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की ही गोष्ट कायद्या कानूनामध्ये बसत नाही, ती होती कस काय? एक तर तो भाग आमचा आहे.
त्या भागात आम्ही अशा गोष्टी खपून सुद्धा घेणार नाही. आज फार संयमाने आणि शांततेने बोलतोय. त्याचं कारण म्हणजे पोलीस प्रशासनाने अतिशय चांगल्या रीतीने त्या गोष्टी अनेक हाताळलेल्या आहे. बिबट्याचं संकट आहे पारनेर तालुक्यात, अनेक ठिकाणी अनेक लोकांच्या बाबतीत असं घडले, रस्ता रोको पण झालेला आहे. बिबट्याच्या संकटानंतर हे असे फालतूचे संकट ज्याच्यात तरुणाईला काय रोजगार हवा आहे, त्या रोजगार निर्मितीसाठी काय करतायत तिथले विद्यमान आमदार खासदार यांनी काय प्लॅन केलेला आहे त्या भागासाठी तो पण सांगावा. फूड इंडस्ट्रीची गरज काय आहे, अनेक गोष्टी आहे. आज तो विषय नाहीये. आजचा विषय हाच आहे की एखाद्या व्यक्तीला ऍक्सिडेंट झाल्यानंतर थांबवणं किंवा त्याला फरफटत न नेणं ही साधी माणुसकी सुद्धा तुमच्या शिल्लक नाही काय? प्रशासनाने रस्ता रोकोपर्यंत येण्यापर्यंत वेळ का आणावी जनतेवरती? आज सुजित झावरेंनी अतिशय चांगल्या रीतीने आवाज उठवलेला आहे, पण ते एकटेच का, बाकीचे का नाही? वसंतराव झावरेंची छबी बऱ्यापैकी त्यांच्या दिसतीये. आज राजकीय विषय नाहीये, परंतु ज्या पद्धतीने ते आवाज उठवतात ते आनंदाची गोष्ट आहे, परंतु बाकीच्यांनी सुद्धा आवाज उठवला पाहिजे. हा प्रश्न सामाजिक आहे आणि ह्या सामाजिक प्रश्नात सगळ्या लोकांनी एकत्र येऊन या प्रश्नाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आयुष्य एकदाच असतं आणि त्याच्यात जर अशा पद्धतीने जर एखाद्याचे लेकरं उघड्यावर पडत असतील, तेही त्याची चुकी नसताना, मग प्रशासनाची हायगाई करण्याचं काही कारण नाही, किंतु परंतु अजिबात नाही. अनेक तरुण लोक गव्हर्नमेंटच्या नोकरीसाठी लायब्ररीत तासन तास अभ्यास करतात. तुम्हाला जर जमत नसेल प्रामाणिकपणे काम करायला, तुम्हाला कोणी अडवलेलं नाही, दुसरे लोक तुमची जागा घ्यायला तयारच आहेत. आणि मुळात हे खपून घेतलं नाही पाहिजे. त्या तालुका पारनेर तालुका सेनापती बापटांचा तालुका आहे, कम्युनिस्टांचा विचार असणारा तालुका आहे, अनेक विचारांना घेऊन पुढे जाणारा एक विचार असणारा तालुका आहे. त्या तालुक्याची अवस्था दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. राजकीय गोष्टींचं भान राहणारे राजकीय लोक पहिल्यासारखे तारतम्याने वागणारे नाही. मी पारनेर तालुक्याचा सारेपाठ करताना नेहमी एक गोष्ट बघतो की प्रत्येक नेत्यातलं चांगले गुण सांगून आपला पारनेर तालुका पुढे न्यायचा. कोरोनाच्या काळात अनेक जॉईंट फॅमिली तुटल्या. वाताहत होत असताना पारनेर तालुक्याची वाताहत होत असताना जर ती वाताहत कोण थांबवू शकतं तर ती लॉ अँड ऑर्डर, ते गव्हर्नमेंटचे अधिकारी चांगल्या चांगल्या ग्रामीण भागात योजना आणून गव्हर्नमेंट कशा पद्धतीने गावांना पुढे नेऊ शकतं त्याच्यासाठी स्थानिक नेतृत्व हवं असतं आणि स्थानिक नेतृत्व आणि गव्हर्नमेंटचे अधिकारी असं मिळून गाव सुजलाम सुफलाम होत असतं. पण इथं आपण काय बघतोय, अरे पगार पुरती नाही का तुम्हाला? ज्या खेडेगावात शेतकरी सगळ्यात संवेदनशील आहे, ज्या खेडेगावातला शेतकरी सगळ्यात सहनशील आहे, त्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाता का हो? लाजा नाही का? का ती येशीला टांगली? अहो, तुमच्या सौजन्य नाही. एखादा व्यक्ती जर आपल्या चुकीमुळे गेला असला तर तिथल्या जे काय क्लास वन अधिकारी असतात, जे कोणी, आता मी नाव घेत नाही, असल्यांची काय नाव घ्यायची, त्यांनी तिथं येणं असतं, तिथं भेटणं असतं, त्यांच्यासमोर अनेक गोष्टी सांगणं असतं. ज्या काय गोष्टी झाल्यात आहेत तो व्यक्ती तर पुन्हा येणार नाही, पण त्याच्यानंतर कडक काय कारवाई करणं असतं. काही नाही, भ्रष्टपणा खपून नाही घेतला जाणार, अजिबात नाही. जनाची नाही मनाची लाज बाळगा. असो, ही घटना घडली त्या भागातली ऊर्जा मला माहिती आहे. त्या भागात लहानाचा मोठा झाला असल्यामुळं कुस्त्या खेळण्यासाठी अनेक ठिकाणी मी हिंडलेलो आहे. आज तो रोड जो डांबरी झालाय, तो आपला मेन रोड सिमेंटचा, त्या रोडची गाडी चालवण्याची स्थिती बघितली तर असं वाटतं काय गाडी फास्ट चालते, भीती पण वाटते. त्याच्यामुळं जे जे ठिकाणं चांगले आहेत त्याचा पण विचार केला पाहिजे. ज्या पद्धतीने गाड्या ॲक्सिडेंट कमी होतील याच्यासाठी काय काय करावं लागेल त्याच्यावरही अनेक गोष्टी बोलावं लागणार आहे. परंतु आपली इच्छा अशीच आहे की खासदार जे आहेत विद्यमान, आमदार जे आहेत विद्यमान आणि नेते तिथले जे आहेत स्थानिक, यांनी सगळ्यांनी मिळून हा प्रश्न नेटाने सोडवला पाहिजे. हा प्रश्न सामाजिक आहे, याच्यात कोणतंही राजकारण नाही, परंतु याच्यावरती आपली पूर्णपणे नजर आहे. तुर्तास धन्यवाद.